या शाळेचे माजी शिक्षक आणि माझे मार्गदर्शक श्री गवंडे सर, त्याचबरोबर इतर सहकारी शिक्षक आणि या शाळेचे विद्यमान शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे, आयोजित केलेला आहे, ते सर्व माजी आजी विद्यार्थी मित्र, ग्रामस्थ, पालक, त्या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी मला खूपच भरून आलेलं आहे, कारण विद्यार्थ्यांचं प्रेम काय असतं त्यात मला या ठिकाणी समजलेलं आहे. तब्बल 30 वर्षानंतर, तब्बल 30 वर्षाची सेवा माझी झालेली आहे, परंतु अशा प्रकारचा सत्कार, उच्च सत्कार कुठल्याही शाळेनं आमचा केलेला नाही, कुठल्याही शाळेनं. हे असतं विद्यार्थी प्रेम, आठवण, त्यामागची तळमळ, शिक्षकांबद्दल, गुरुजनांबद्दल जी जाणीव असते मुलांच्या मनामध्ये, ती मोठी झाल्यानंतर अशा प्रकारचे कार्यक्रम होत असतात. आणि खरोखरच या सर्व टीमला Appa Gawade हा एवढासा मुलगा होता, माझ्या डोळ्यासमोर एवढा मूर्ती होती, परंतु त्याला त्याचं मी ते स्टेटस वगैरे बघितलं पखवाज वादन करताना, कोणत्याही प्रकारचं छोटा असल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर हावभाव काही नसायचे, एकदम शांत, स्थिर, स्तब्ध, कुठलंही रिॲक्शन नाही, अशा प्रकारचा हा मुलगा आज ज्यावेळी मी त्याचं पखवाज वादन ऐकलं, हा एवढा मोठा कार्यक्रम इतर सवंगड्यांच्या मदतीनं त्यांनी हा उभारलेला आहे. खरोखरच Appa Gawade आणि त्यांची सर्व टीम यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. या शाळेमध्ये 1993 साली माझी या ठिकाणी नियुक्ती झाली, प्रथम नियुक्ती, माझी सेवा इथून सुरू झाली, या शाळेपासून सुरू झाली आणि अनट्रेन म्हणून शिक्षक मी त्या ठिकाणी लागलेलो. कुठल्याही प्रकारचं नॉलेज माझ्याकडे नव्हतं, फक्त 12वीवर मुंबईला गेलो, कॉल आला, हजर झालो. परंतु आमच्या गवंडे सरांसारखे जे मार्गदर्शक होते, गवंडे सर, आडारकर सर, बेहरे गुरुजी, त्यांनी अतिशय आपुलकीने जे अध्यापनासाठी काय लागतं हे समजावून सांगितलं आम्हाला. आम्ही दोघेजण या ठिकाणी हजर झालो. श्री नेमळेकर सर आज ते आता या ठिकाणी कामानिमित्त आले नाही आहेत, तरी पण त्यांचा आवर्जून मी उल्लेख करतोय, कारण ते सुद्धा अतिशय हुशार व्यक्तिमत्व या काळामध्ये होऊन गेलं. चांगल्या प्रकारचं आम्ही या ठिकाणी काम केलं. एक संघपणा होता आमच्या, पूर्ण 6 जण आम्ही होतो. त्या शिक्षकांमध्ये एकसंघपणा होती, एकसंघाची भावना होती आणि चांगल्या प्रकारे आम्ही मुलांना सुद्धा हँडल केलं होतं. माझ्याकडे पहिली दुसरीचा वर्ग दिला होता अनट्रेन म्हणून.
परंतु मी तो चांगल्या प्रकारे मी त्यांना हँडल केला, चांगल्या प्रकारे त्यांना मी ज्ञान देऊ शकलो. फक्त मार्गदर्शन आमच्या गवंडी गुरुजी आणि आमचे परब गुरुजी, आता ते हयात नाही आहेत. तर अशा प्रकारची शाळा आम्ही पुढे घेऊन गेलो. 6 वर्ष जवळजवळ या ठिकाणी होतो. आणि ह्या कालावधीमध्ये मी लागल्या लागल्या इन्सिडेंट घडलेला होता. मगाशी गवंडे सरांनी मला आठवण करून दिली त्या इन्सिडेंटची. पाठीमागे एरंडे होते, आठवते कोणाला? कोणी कोणी खाल्ले होते आठवते का? हा, म्हणजे मी या ठिकाणीच राहायचो शाळेच्या शेजारी हरमलकरांकडे. शाळा सोडून गेल्यानंतर मी माझं जेवण करत होतो आणि मुलं आमची मागे राहिली. आता त्यांनी रिसेसमध्ये खाल्ली की शाळेच्या मागे राहून खाल्ली हे काही मला माहीत नाही. मी सरळ माझ्या लॉक केलं, माझ्याकडे चावी असायची आणि मी खाली गेलो. थोड्या वेळाने एक एक पालक यायला लागला. गुरुजी, त्यावेळी सर म्हणायचे नाही, गुरुजी म्हणायचे. गुरुजी असं आमच्या पोरग्या कसा होता, ढवळता, उलटी होता, कळलं का? मग एक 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 पालक जमा व्हायला लागलं. मी मग तसंच ठेवलं सगळं. आणि त्यांच्याबरोबर ते गावडे, संतोष गावडेंचे भाऊ, त्यांचा टेम्पो होता त्यावेळेस. आणि कॉटेजला पूर्ण सगळ्या जवळजवळ 10-12 विद्यार्थी होते, तळमळत होते, वांत्या करत होते. आणि अशा परिस्थितीत आम्ही कॉटेजला त्या ठिकाणी त्यांना नेऊन गेलो. आणि तो मग तुम्हाला माहिती आहे मुलांच्या बाबतीत शासन कसं असतं सांगा, संवेदनशील असतं. मग सगळा प्रकार झाला त्या ठिकाणी. जबानी घेतली, आमची जबानी घेतली, मुलांची जबानी घेतली, पालकांची. परंतु मी त्या पालकांना धन्यवाद देतो, त्या मुलांना धन्यवाद देतो. जे मुलं बोलू शकत होती त्या मुलांनी सरळ सरळ आम्ही शाळा सुटल्यानंतर ते खाल्लं, गर खाल्ले, काजूचे गर म्हणून. आणि म्हणून आमची नोकरी टिकली, आतापर्यंत आम्ही चालवलं. नाहीतर मी त्यावेळेस घरी बसणार होतो, कारण सरांची मीटिंग होती, गवंडे सरांची, ते तिकडे गेलो. नेमळेकर शाळाचा प्ले टोल झाला की निघून जाईल, मागे राहायचं मी. मग अशा प्रकारचा इन्सिडेंट सुद्धा होऊन आम्ही या पालकांनी आणि सर्व ग्रामस्थांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. संतोष गावडे यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वेळी लाईट नव्हती, अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य. एवढ्या लांब ती केबल आणायची आणि खूप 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 त्यांनी मदत केली आहे. बेंच आणायचे, डिस्क आणायचे, स्टेज घालायचं, चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी मिळालं. आणि आज आपण त्याच मुलांनी आमचा या ठिकाणी सत्कार करावा यापेक्षा मोठं दैव नाही. खूप भरून आलेलं आहे, कारण मुलं ही भावी देशाची पिढी चांगली व्हावी यासाठी प्रत्येक शिक्षक कार्यरत असतो. कुठल्याही प्रकारचा द्वेष भावना त्या शिक्षकाच्या मनात नसते. शिक्षा त्यावेळी होती, आता नाहीये, परंतु शिक्षा ही प्रेमापोटी होती. माझा मुलगा गुणवत्ता त्याची कशी वाढेल हे ध्येय आमच्या समोर असायचं. परंतु या ठिकाणच्या पालकांनी किंवा ग्रामस्थांनी एकानेही कधी आमच्याजवळ तक्रार केली नाही, हे विशेष आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी शिकवू शकलो. आमच्या समोर आता जो आमचा नवनाथ राऊळ अतिशय कुशाग्र बुद्धीचा मुलगा होता, अतिशय कुशाग्र बुद्धी. तो एखादा प्रश्न विचारला तर आम्ही निरुत्तरच होतो. अशा प्रकारचा हा मुलगा आज बघतोय मी. परत त्याच्यामध्ये खूप चेंजेस झाले, खूप उंच वाढलेला आहे चांगला आणि त्याने आपले ध्येय होतं ते त्यांनी गाठलं, कारण तो जिद्दी होता. केतन.